नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. नांदुऱ्यातील दूषित पाणीपुरवठा घोटाळा, नगरपरिषद प्रशासन मौनात. नागरिकांचा थेट सवाल, चिरीमिरीमुळेच का गप्प? नांदुरा पंचवटी परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर भीषण संकट कोसळले आहे. रामभाऊ महाराज झांबरे यांच्या बँकेच्या मागे असलेला उघडा व अस्वच्छ कुंभा मृत प्राण्यांच्या थडग्यात बदलला असून त्या कुंव्यात होऊन कुत्रे, मांजरे, डुकरे, माकडे व उंदीर मृत्युमुखी पडतात. त्यांचे विघटन झालेले पाणी नगरपरिषदेच्या मुख्य पाईपलाईनमार्फत थेट नागरिकांच्या घरी पोहोचते. हा प्रकार ऐकूनही अंगावर शहारे येतात. परिसरात दुर्गंधी पसरली असून कॉलरा, टायफॉइड सारख्या साथींचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. नागरिकांचा गंभीर आरोप आहे की स्वतःला नगरसेवक म्हणवणारे किशोर खैरे यांनीच या कुंव्यात मोटर बसवून नगरपरिषदेच्या मुख्य पाईपलाईनला जोडणी दिली आहे. खैरे हे कधीच निवडून न आलेले असूनही पत्रकार आणि नगरसेवक या नावाखाली अधिकाऱ्यांवर दबाव आणून अशा बेकायदेशीर प्रकारांना प्रोत्साहन देत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. 10 सप्टेंबर 2025 रोजी नागरिकांनी शेकडो सह्या करून निवेदन मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार आणि पाणीपुरवठा अधिकारी यांच्याकडे सादर केले. मात्र आजतागायत कारवाईचा कुठलाही ठसा नाही. यामुळे नागरिकांचा संतप्त सवाल, दारोकार साहेब आणि पाणीपुरवठा अधिकारी गप्प का बसले आहेत? चिरीमिरीचा खेळ सुरू असल्यामुळेच का कारवाई होत नाही? नागरिकांना मृत प्राण्यांच्या कुंव्यातील पाणी पाजणे हा गुन्हा नाही काय? खोटा नगरसेवक आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे नोंदवले जाणार का? नागरिकांनी मागणी केली आहे की आरोग्य विभागाने तातडीने पाण्याचे नमुने तपासून अहवाल जाहीर करावा आणि जबाबदार अधिकारी व व्यक्तींवर तात्काळ निलंबनाची कारवाई व्हावी. नागरिकांचा इशारा, जर अजूनही कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन उभारून हा घोटाळा जनतेसमोर आणू. यानंतर उद्भवणाऱ्या आजारपणाची व मृत्यूची पूर्ण जबाबदारी नगरपरिषद प्रशासनाची राहील.